नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग आज बघूयात अंदमान राष्ट्रीय तीर्थक्षेत्र. बंगालच्या उपसागरात असलेली अंदमान आणि निकोबार ही बेटं म्हणजे भारतीयांच्या दृष्टीने खूपच महत्त्वपूर्ण आहेत. स्वर्गीय सावरकरांचं नाव अंदमानशी जोडलेलं आहे हे अगदी शाळेपासून आपल्याला माहिती आहे. म्हणूनच जेव्हा संधी येईल तेव्हा ही बेटं पाहायची हे ठरवून ठेवलेलं होतं मी. ती संधी आता मिळाली आणि आम्ही आमचा ग्रुप म्हणजे फक्त मैत्रिणींचाच ग्रुप अंदमानच्या ट्रिपला गेलो. खूप दिवस खुणावणारं हे स्वप्न आता पुरं होणार होतं. आम्ही सर्वजणी ज्येष्ठ नागरिक होतो. प्रवासात दगदग होऊन त्रास होऊ नये म्हणून मुंबईतूनच विमानानं जाण्याचं ठरवलं आणि किंगफिशर या कंपनीच्या विमानाचं तिकीट आधीच बुक केलं. तिकीट 3 महिने आधी बुक केलेलं होतं, परंतु ज्येष्ठ नागरिकांना 50% सवलतीचा फायदा मात्र मिळाला नाही. याचं थोडं वाईटही वाटलं. सहल फक्त 5 दिवसांचीच होती. सहलीच्या दिवशी विमान सकाळी 6:30ला असल्यामुळं कल्याणहून पहाटे 3:30लाच जायचं होतं. उगीच उशीर नको, पहाटे जायचं म्हणून काही जणी एकत्रच सहल प्रमुखांच्या घरी मुक्कामास गेल्या होत्या. <laughs> कारण सहल प्रमुख म्हणजे आमची मैत्रीणच होती. मी मात्र माझ्या घरूनच जाणार होते. रात्री 2 वाजल्यापासून जाग आली. प्रातःविधी आटपून आंघोळ वगैरे होत नाही तोच बेल वाजली. एवढ्या लवकर म्हणजे 3:15लाच गाडी खाली येऊन थांबली होती. सामान वगैरे खाली आणून मी गाडीत बसले. सर्वांनीच एकमेकींना शुभेच्छा दिल्या आणि गाडी विमानतळाकडे निघाली. कल्याणमध्ये तर नीरव शांतता होती. रस्त्यावर एकदम शुकशुकाट होता. गाडी रस्त्यावरून धावत होती. मनात थोडी धाकधूकच होती, कारण ऐकलेले एक एक किस्से मनात येत होते. कारण आम्ही फक्त स्त्रियाच होतो आणि ते सुद्धा 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक. परमेश्वराचं भजन म्हणत होतो आम्ही आणि गाडी पुढे पुढे जात होती. पहाटे 5 वाजता विमानतळावर आम्ही पोचलो. गाडीतून उतरून ड्रायव्हरला पुढच्या सूचना देऊन सामान ट्रॉलीवर ठेवून मोठ्या आयटीत गेटमधून आम्ही आत जाऊ लागलो. तोच पहारेकऱ्यांनी तिकीट दाखवा म्हणून अडवलं. त्याला तिकीटं दाखवून आम्ही आत शिरलो. आत सर्व चेकिंग झालं. मोठ्या बॅगा त्यांच्या ताब्यात दिल्यावर अर्धं काम संपलं असं वाटलं.
फक्त हातातल्या बॅगा आमच्याजवळ होत्या. पुढं जात असतानाच चेन्नईच्या विमानाची उद्घोषणा झाली. घाईघाईने आम्ही पुढे निघालो. किंगफिशरची बस आम्हाला विमानापर्यंत नेण्यासाठी आलीच होती. बसमधून उतरून विमानाची शिडी चढून वर गेलो आणि सीट नंबर शोधू लागलो. तोच हवाई सुंदरीनं आमचं स्वागत करून आमचं आसन आम्हाला दाखवलं. स्थानापन्न झालो तेव्हा लक्षात आलं की आमच्या ग्रुपच्या सर्व स्त्रिया आम्ही सगळ्या जवळपासच होतो. यावेळी मला मधलं सीट मिळालं होतं. खिडकीतून खालचं दृश्य दिसत होतं. सर्व हवाई सुंदरी लाल रंगाच्या पोशाखात होत्या. किंगफिशरचा ट्रेडमार्क लाल रंगाचा आहे. बस ही लालच. कमरेला पट्टे वगैरे बांधून आम्ही प्रवासासाठी सज्ज झालो. एवढ्यात उद्घोषणा झाली आणि 6:40ला विमान चेन्नईला निघालं. निघताना पुन्हा घबराहट, पुन्हा एकमेकींना शुभेच्छा. आम्ही अंदमानकडे निघालो. चेन्नईपर्यंतचा प्रवास हा पहिला टप्पा 1 तास 40 मिनिटाचा होता. थोड्या गप्पागोष्टी होत नाही तोच विमानातले सोपस्कार सुरू झाले. पाण्याच्या छोट्या छोट्या बाटल्या आल्या, त्यावर किंगफिशरची लेबलं लावलेली होती. नाश्ता आला, चहा आला. ते संपताच लक्ष समोरच्या सीटवर लावलेल्या TV सेटकडे गेलं. तो चालू करण्याच्या प्रयत्नात बराच वेळ गेला. एकदाचा TV चालू झाला. मग चॅनल बदलणं सुरू झालं. <laughs> तेवढ्यातच चेन्नई आल्याची उद्घोषणा झाली. बाहेरचं तापमान सांगून झालं. ढगांच्या पुंजक्यातून आम्ही बाहेर आलो आणि विमान विमानतळाकडं झेप घेऊ लागलं. आम्हाला अर्ध्या तासातच चेन्नई पोर्ट ब्लेअरच्या विमानात चढायचं होतं. पुन्हा सर्व सोपस्कार पार पडून किंगफिशरच्या विमानात पुन्हा एकदा स्वागत, आसन शोधणं असे सगळे प्रकार झाले. आसनस्थ झाल्यावर हुश्श वाटलं. याही विमानात पुन्हा नाश्ता चहा झाला. थोडी डुलकी लागली तोच पोर्ट ब्लेअर आल्याची उद्घोषणा झाली. हा प्रवास 1 तास आणि काही मिनिटच होता. खिडकीतून खाली पाहिलं तर सर्वत्र पाणी चमचम करत होतं. हवामान स्वच्छ असल्यामुळं ऊनही चांगलंच जाणवत होतं. पोर्ट ब्लेअरच्या विमानातून खाली उतरलो तेव्हा खूप आनंद झाला. प्रत्येकीच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. सामानाची आठवण झाली. सामान घेण्यासाठी आम्ही उभं राहिलो. एकेकीच्या बॅगा सरकत्या पट्ट्यावर येत होत्या.
आपलं सामान ओळखून घ्यायचं. सर्वांचं सामान घेऊन मोटरने हॉटेलवर आलो आम्ही. खोल्या वाटप होऊन ताजंतवानं झालो. थोडी विश्रांती घेऊन जेवण करून दुपारी साधारणतः 2:15 2:30लाच बाहेर पडायचं होतं, कारण इथं सूर्यास्त लवकर होतो. अंधाराच्या आतच सर्व पाहायचं होतं. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.